Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
संपदा बुडवणाऱ्या वाफारे दाम्पत्यांसह पाच जणांना जन्मठेप, अन्य 12 आरोपींना सक्त मजुरी, फरारींसाठी अटक वॉरंट काढण्याचे आदेश. संपदा नागरी सहकारी पतसंस्था घोटाळ्याप्रकरणी दोषी ठरलेला ज्ञानदेव वाफारे, वय वर्ष 49, राहणार कान्हूर पठार आणि त्यांची पत्नी सुजाता वाफारे या दोघा प्रमुख आरोपींसह व्यवस्थापक रवींद्र शिंदे, राहणार सावेडी, सोनेतारण विभागाचा शाखा व्यवस्थापक साहेबराव भालेकर, राहणार कान्हूर पठार आणि कर्जदार संजय चंपालाल बोरा, राहणार यशवंत कॉलनी नगर या पाच जणांना जिल्हा व सत्र न्यायाधीश NR Naikwade यांनी बुधवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अन्य 12 आरोपींना विविध कलमान्वये 3 ते 10 वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली. या प्रकारातील फरार आरोपींविरुद्ध अटक वॉरंट जारी करून त्यांना पकडावे आणि त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करून खटला चालवण्याचे आदेशही न्यायालयाने दिले. न्यायालयाने स्वतः सर्व आरोपींचे शिक्षेबद्दलचे म्हणणे जाणून घेतले. तसेच सरकारी वकील ॲडव्होकेट अनिल ढगे, अवसायकाच्या वतीने काम पाहणारे ॲडव्होकेट सुरेश लगड आणि ठेवीदारांच्या वतीने काम पाहणाऱ्या ॲडव्होकेट अनिता दिघे यांनीही शिक्षेसंदर्भात युक्तिवाद केला. आरोपींच्या वकिलांचेही म्हणणे न्यायालयाने जाणून घेतले. अनेक संचालक वयोवृद्ध आहेत. आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, त्यामुळे त्यांना कमीत कमी शिक्षा देण्याची मागणी आरोपींच्या वकिलांनी केली. तर आरोपींनी गरीब ठेवीदारांचे पैसे हडप केले, त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले असून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी, असे सरकारी पक्षाने युक्तिवाद केला. त्यानंतर आज बुधवारी दुपारी 12 वाजता जिल्हा व सत्र न्यायाधीश NR Naikwade यांनी आरोपींना शिक्षा सुनावली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.